नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkaraंचा नमस्कार. दत्त जयंती म्हणल्यावर लवकरच जरा उठावं म्हणलं आणि जाव्या देवळात म्हणालो. साडेपाच वाजता उठू वाजता आवरून डायरेक्ट देवळात गेलो. आमचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर सकाळी श्री गुरुचरित्र पठण असतं. आज दत्त जयंती म्हणल्यावर मंदिरामध्ये काही खासच होतो. हसूरमधलं दत्त मंदिर आहे बघा. गाभारा छोटा असला तरी प्रसन्नचं वातावरण आहे बघा. दत्तात्रय यांच्या मूर्तीला सजवले पण त्या पद्धतीनं आणि माळा सुद्धा घातल्यात कापसाच्या. मंदिरामध्ये लोक जवळजवळ चार वाजता तरी आले. सहाच्या पुढे गेल्यानंतर सुद्धा पूजा चालू. परत सात ते सव्वा सात वाजता गुरुचरित्र वाचन असते बघा. त्याच्या अगोदर सौभाग्य लागलं की आरती आपल्याला भेटली म्हणून मी शूटिंग पण घेऊया म्हणाला आरती. खरोखर सकाळी पहाटे देवाला जाणं किती आनंददायी वातावरण वाटतं. माझ्या अंगातली सगळी थंडी निघूनच जाते हो. आमची पोरगी पण आमच्यावर आलती. कारण मी आवरत असतानाच उठली हो आणि म्हणाली, बाबा मी पण येणार आहे बाई, चल की म्हणालो, तुला कोण थांबवणार आहे. बरोबर श्री दत्तात्रयांच्या मूर्तीसमोरच सगळं पारायण वाचन असते. त्यात आज पारायण हे आज शेवटचा दिवस. जवळजवळ त्रेपन्न अध्याय आज पूर्ण होणार हो. जे कसं मन प्रसन्न होते हो. कारण अध्याय वाचताना सुद्धा एक चार तास सलग एका जागेला बसायचं म्हणल्यावर पाय दुखत्यात हो. मंदिरात तुम्ही सेवा केली पुन्हा कुठल्या कुठं जातोय हो. त्या नव भिन्न वस्तू माझ्या पाठीशी आहे जो.
मनु वेदना माझा आरती ज्ञान राजा, हे लोकल ज्ञान जगी नेनती कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. हे प्रगट गुय बोले विश्व ब्रह्मांड केले राम जनार्दनी, पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, मनु वेदला माझा आरती ज्ञान राजा. हे आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. हे लागले सागरात उदकी पाशा तारिले कौतुक तुकोबाचे, ज्ञाने अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. हे चुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासे आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. हे घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावे करोति यद्यं सकल नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री गुरुदेव.
हे सगळं सकाळचं वातावरण आहे बघा. म्हणजे आरती झाल्यानंतर भाविक सुद्धा श्री दत्तात्रय यांना भेटायला येतात. ते सेवेकरी महिला आणि सेवेकरी पुरुष पण हो. बरोबर साडेसात वाजता तरी गुरुचरित्र पठण करायला चालू झालं बघा. काय कसं प्रसन्न वातावरण असते हो मंदिरामध्ये. त्यामुळे सगळी लोक सकाळी मंदिरामध्ये जातातच हो. आज दत्त जयंती म्हटल्यावर काय खासच ना. तो सकाळपासूनच मंदिरामध्ये माणसांची रीघ लागलेली. आनंद आणि उत्साही वातावरण मंदिरामध्ये होते बघा. आता थोड्याच वेळा गुरुचरित्र वाचन सुरू होणार होतं बघा. त्यात आज श्री गुरुचरित्र आज शेवटचा दिवस वाचन होतं. जवळजवळ सत्तेचाळीस अध्याय पूर्ण झाले बघा. एकूण त्रेपन्न अध्याय, त्यात आता थोडेच अध्याय राहिलेले. पारायण करणाऱ्यांचा आनंदाचा दिवस होता हो. मी कार्य पूर्ण करायला घेतले ते आज पूर्ण होणार हो. लवकर नैवेद्य पण आला होता, ते नैवेद्य दाखवायला चालू आहे बघा दत्त मंदिरमध्ये.
सहस्त्रपादा सहस्त्रकला क्षीरसागरा शेषयना कमलनयना कमलावती कामिनी मोना मदनमूर्ती भवतारका सत्याच्युती वामनमूर्ती त्रिविक्रमा आगाये सगुणा निर्गुणा जनचारी.